खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा.
हम्म.
आता सध्या आपण वजर्डे गावात आहोत आणि श्री माऊली चव्हाण राहणार ओझर्डे यांना आता नवीन खरेदी केलेली आहे, त्यासाठी आपण आलो आहोत की बैल कशा पद्धतीने आणलाय त्यांना, त्यांची पारख काय आहे. तर नमस्कार बाबू.
नमस्कार.
तर आता आपण बरेच दिवस झालं बैल घ्यायचं चाललो होतं, तर आता नवीन बैल आणलाय, तर आम्हाला सांगा कशा पद्धतीने बैलाची पारख केली पाहिजे किंवा तुमचा अनुभव आम्हाला सांगा.
चाललो. हम्म. हम्म. कसं आहे, बैल घेताना थोडासा छातीला रुंद असावा, कानाला बारीक असावा, लांबीला भर भरपूर असावा, असं एक शेतीसाठी उपयोग होईल असं वाटतं मला.
हम्म. हम्म. आता ह्याच्या अगोदर तुम्ही तुम्ही किती वर्षापासून शेती करताय?
आता आमची दुसरी तिसरी पिढी आहे.
होय, पण तुमच्या आयुष्यात असं किती बैल होऊन गेली, त्यातला एखादा बैल तुमच्या आयुष्यात आठवणीत राहणार असा बैल?
आता तसं आमचं बैल घरची जास्त, खरेदी कमी.
होय.
घर हम्म, पहिल्यापासून.
होय, घरचीच बैल पहिल्यापासून, म्हणजे देशी गाया ही होत्या तुमच्या.
हो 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 हो.
आणि आता ह्याच्या अगोदर तुम्ही बैल किती बघितली?
तो बैल घ्यायच्या आधी का मग तीन चार बैल बघितली, पण पसंत पडला नाही.
हा, मग हा तुमच्या डोक्यात बसला.
हा बसला डॉक्टर जरा बऱ्यापैकी.
हा, मग आज आता नवीन बैल आणल्यानंतर तुम्ही त्याची खात्री करण्यासाठी
नाही, ट्रायलच घेतली ना आता लगेच त्याची.
किस्ती म्हणजे आता दोन दिवस झाला आणलं, कशा कशाला आणला तुम्ही?
हा, दोन दिवसात बादच झोपलाय त्याला.
बर
पावणे कर डुबं मारले तिने एका दमात.
बर. तर मंडळी बरीच अशी माणसं आहेत की नवीन बैल आणला की नवीन बैल आणल्यानंतर बैलाला करमत नसतं, बैल नवीन दावणीला खात नसतो, त्याची काळजी घ्यावी लागते.
थांबलोच नाही. हम्म हम्म हम्म.
आणि बैल हाणताना यटान टाकून हाणायचं किंवा त्याची बळजबरी करायची बैलाच्या सुताना. नवीन जागेत बैल एक तर हलक्या हलक्या काळजाचा होतो, नवीन जागेत खात नाही, दबतो दुसऱ्या जनावराला.
हम्म, बघतो जनावर.
आता त्यांचा बैल पहिला हुकुमी एक्का आहे त्यांचा, आता तो बैल कुठल्याही बैलाला गावत नाही, पण आता नवीन आलाय म्हणून त्याच्यावर ताणून हाणणं बापू बरोबर ना, की त्याला कुस्करूनच घ्यायला लागणार आहे की बाबा तो चालच परेल.
हम्म हम्म. नाही, बरोबर आहे. चुकलंय त्याला, त्याच्या स्वतःनं त्याला वापरलं पाहिजे.
हा, ती त्याच्या पद्धती त्याच्या मनानं चालला पाहिजे थोडाफार, की हाना हानी नाही किंवा काय नाही
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. पावणे एकर जमीन पण <clears throat> वाटा फाटा आपलं करून.
करून. हा, हा नाद तुम्ही जोपासलाय.
हो, जोपासलं ना.
बरेच दिवसाची ही तिसरी पिढी आमची बैल पाळायची.
बैल बाळायची. मग आता त्यातनं बी तुम्ही नाद जपलाय. आता तुम्ही काय काय बैलाला रतीब देता किंवा बैलाची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे ते आम्हाला सांगा जरा.
बैलाची जोपासना चांगल्यापैकी आहे तशी.
हा.
आता माझं काय झाले, आवाज बसलाय बैलामुळे चालण्या चालण्यामागे.
असं आहे
मी राजेंद्र हिंदराव पिसाळ.
बर.
आता आमचं ओझर्डं म्हणलं की थोडंसं देशमुखी थाटातलं गाव आहे, परंतु पूर्वपरा मी सुद्धा शेती करणारच आहे.
बर.
आता माझी मुलं वगैरे सगळे सर्व्हिसला आहेत, जॉब केलं आहे, एक बँगलोरला आहे, छोकरी पुण्याला आहे, सगळं व्यवस्थित आहे. परंतु वडिलोपार्जित बागायती क्षेत्र पूर्वीपासून आमच्याकडे आहे आणि बैल वगैरे हे पूर्वपार आमच्या आहेतच.
बर.
म्हणजे आता आमच्या हा मित्रच आहे ज्ञानेश्वर चव्हाण म्हणून.
हा. बर.
आमचा मित्र म्हणजे आता असं आमचा भाव असल्यासारखाच आहे, नुसतं म्हणायला मित्र आहे.
बर.
परंतु आम्ही पूर्वपर म्हणजे आमच्या अगोदर वडिलांचे बी त्यांच्या वडिलांशी तितकंच प्रेम होतं
बर.
आणि ते दोघांनी त्या पद्धतीनं वागलं तसंच आम्ही वागतोय.
म्हणजे अंतर कधी पडून दिलं नाही,
ते अंतर कधी पडून दिलं नाही. आणि बैल घेताना मी नेहमी त्यांच्याबरोबर असतोच, नाही असं नाही. पण आता बैल सांभाळणं घेणं आता पूर्वीसारखं राहिलं नाही, त्याच्या किमती भयान वाढलेल्या आहेत.
राहिलं नाही.
आता वैयक्तिक जर माऊलींच्या बद्दल जर बोलायचं असेल त्यांची परिस्थिती इतकी नाही बैल पाळण्याची किंवा बैल घेण्याची.
बैल बाळायचे.
आज जर बघितलं तर इतक्या किमतीची बैल घेणं फार अवघड आहे.
बर.
परंतु मुलाच्या हट्टासाठी आणि पूर्वपार ते जे आलंय सगळं करत पिढीजात आले, त्यामुळे टिकवण्याचा प्रयत्न आहे, प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीने ते करतात सगळं.
पिढीजात जे आलंय ते टिकवण्याचा प्रयत्न
आता नंतरचा काळ किती टिकतोय किती चालतोय हा नंतरचा भाग आहे, कोण सांगू शकत नाही.
ते कोणीच सांगू शकत नाही.
परंतु आता निव्वळ बैलाच्या जीवावर त्यांचं संपूर्ण चालू आहे. शेती फार कमी आहे, दुसऱ्याचं वाटफाटा करून किंवा भाड्यानं बैलाचं कामं करून त्यांचं आयुष्य सगळं चालू आहे.
त्यातनं त्यांना त्यांचा नाद जोपासलाय.
त्यातनं त्यांनी त्यांचा नाद जोपासला आहे,
बरं, आता बापू तुमच्यापेक्षा वयानं मोठे, तरी एखाद्या वेळेस त्यांना सल्ला कधी दिला किंवा त्यांना तुम्हाला एखादा चांगला सल्ला दिलेला एखादा आम्हाला दोन शब्द त्याबद्दल सांगा.
त्यामुळं मोठे आहेत. शेती शेतीच्या बद्दल सारखं आमच्या चर्चा होतातच की.
बर.
आता आमचं ऊस आणि हळद हा मेन विषय आहे की मग आता बैला संदर्भात जर म्हणायचं असलं तर म्हणजे आजचंच तुम्ही घ्या की आज डुबा आम्ही मारलं, परंतु निव्वळ त्यांच्या आग्रहास्तच आम्ही मारलं.
बर.
म्हणजे आता आम्ही म्हणणार की भरीच्या वेळेला मारू, परंतु ते म्हणले नको, आज ऊस लहान आहे, आपण डुबं मारू, बैल आपल्याकडे कुठं आपल्याला कुठं जायचंय.
मारू. हो. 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 आणि बैलाचं ट्रेनिंग म्हणजे कशा पद्धतीने चालतं?
आणि बैलाचं आता नवीनच घेतलेलं आहे, त्याचं थोडीशी माहिती होईल.
बर. हा.
म्हणजे असं सारखं देवाणघेवाण सारखे असतीच आहे शेतीबद्दल.
हो हो.
मसाले कुठलं टाकायचं, कुठलं पीक केलं पाहिजे, टायमिंग काय आहे, सगळं असं सारखं चालूच आहे. पाणी दिलं पाहिजे का नको, हे एकमेकाच्या सल्ल्यानं सगळं होतंय.
आता बैलाच्या जनावरांच्या बाबतीत जर म्हणायचं गेलं तर त्यांची पूर्वीपासून आमची पूर्वीची बैल होती, आमची सहा बैल असायची पूर्वी.
बर.
पण आता काही नाही ऍडजस्ट होत पूर्वीच आता नाही ते होत.
माणसां माणसांच्या गडी हा अं, माणसांच्या घडी गाड्या जास्त गावत्याल पण जनावर असं एखादं गावणं खूप नाही तर लय त्रास आहे पाळणं.
ह्यांनी जोपासलाय बैल जनावर फार नाहीतच म्हणजे. म्हणजे आता आमच्याकडं गावातच एक सहा सातच जोड्या असतील, नाहीतर बैल सगळे गेले आता, संपले आता.
बैल कमी होत आले. गावात म्हणाय गेलं तर त्यांच्या गावाला कुठलं यात्रा मोठी भरती पण बगाड नाही किंवा शरीर क्षेत्रात नाही तरी बी पाच सहा जोड्या पण टॉपचे बैल असतात आणि चांगली जोपासना वजारडे गावात बी बैलांची केली जाते.
आता सध्या आम्ही ओझरड्यापुरतं जर मध्ये म्हणलं तर टॉपची बैल म्हणजे माऊलीची सध्या टॉपची, म्हणजे गावात बैल कोणाकडेच नाही तितकी चांगली.
माऊली हो आहेत बैल तशी बी आहेत बैल चांगली छान.
आणि त्यांनी मुलासारखे सांभाळत जनावरांना ते नेहमीच. अरे मुलाला सुद्धा थोडस नंतर त्याकडे बघतील पण जनावरांना हा
हो हाय मला ते माहिती आहे. एखादी गोष्ट पोराला नंतर पण बैलाला पहिली.
बैलाला. आणि
की बरेचसे मित्र मनोहरजी चव्हाण अतिशय नाद आणि त्यांना नाद जोपासलाय चांगल्या पद्धतीने आणि ते सांगणार आहेत आपल्याला बैल घेताना कशा पद्धतीने घेतला पाहिजे किंवा त्याची घ्यायची काळजी, त्याला खाया कधी आणावं लागते, किती वाजता उठून आता त्यांचा इतिहास आपण जाणार आहे, किती कष्ट करायला लागते बैल, तर सांगा आम्हाला.
आता आपण हा बैल घेताना आपण ही खरं आमच्या वडिलांची पारख आहे.
बर.
हे आतापर्यंत बैल घेतली ती माझ्या पारखाने घेतली होती. आता ही वडिलांची पारख आहे.
बर.
आणि आमच्या वडील शेठचा फोन आला, राजू शेटगिरींचा, आणि त्यांनी बो बोलावलं सकाळी.
बर.
मग ते आमचे वडील गेले, त्यांनी आपलं त्यांनी पसंत केला आणि नंतर मग मला बो बोलावलं त्यांनी.
बर.
मग त्यांनी मग आम्ही केला पसंत.
तुमच्या आवडीचा एखादा बैल बापूंच्या आयुष्यातला किंवा तुमच्या आता दहा तीस चाळीस पन्नास बैल झाली असतील या दहावीस वर्षात.
तो आमचा बैल म्हणजे हिरा नावाचा एक बैल होता आणि त्याचाच एक भाऊ म्हणून पोपट म्हणून एक बैल होता.
बर.
तो बैल फार अं, होऊन गेला आमच्या चालत.
होऊन गेला. किती वर्ष होता तुमच्या दावणी?
हो. तर आता म्हणजे अं, मी तेव्हा नुकतंच म्हणजे लहानच होतो, म्हणजे अगदी च- चौथी पाचवी होतो तोपर्यंत.
बर.
हा. तो म्हणजे म्हातार होणंच म्हणजे हे झालं.
बर. आता तुमचे वडील बापू असतील, त्यांचं वय झाले आता, किंवा बऱ्यापैकी त्यांना तुम्ही मदत करा.
नाही ना, आता काय माहितीये का, हे खरं वडील म्हणजे आता म्हणजे आमची तशी परिस्थिती नाही अशी एवढी ती इतकी मोठी बैल आणायची, पण माझ्या नादासाठी ती अं, हे करतात म्हणजे.
हा. बैल मोठे आहेत. हा. बैल बिल आणतात.
हा, बैल बैल माझ्या नादासाठी आपलं ती आपलं हे करतात. म्हणजे त्यांचा म्हणजे माझ्या मा- नादामध्ये त्यांचा लय मोलाचा हात आहे म्हणजे.
बर. नाद करत असताना आता दुसरी गोष्ट सांगायची की आता आपली तुमची गोटा समजा गावात मेन जाग येते, तर सर्वांना आम्हाला बी कळू दे की बाबा तुम्हाला तिथे शेण टाकायला जागा नाही, गोटामध्ये दारात आहे, तर किती लांब तुम्हाला जावं लागतं ते एक आमच्या सर्व माणसांना माहिती होते की त्रास काय असतो, किती वाजता उठता आणि किती वाजता जाता तुम्ही.
नाही ना, शेण टाकायला तरी एक पंधरा मिनिटं लागतात शेण टाकायला, इतक्या लांब आहे.
इतक्या लांब किती किलोमीटर साधारण भरेल ते
तरी जाऊन एक किलोमीटर भरेल.
बघा, म्हणजे किती पाट्या भरतात सकाळी दररोज साधारण किती वाजता उठता तुम्ही?
हे दोन पाट्या भरतात. हो, दो मी रोज डेली पाच वाजता नेहमी उठतो.
बर,
शेण बिन काढून त्यांचं रती पाणी बघून, खायला चारा पाणी बघून मग सगळं हे भरत, खायला आणायला जायचं, परत आणणार.
मग ते करून मग बाकी उद्योग करायचा.
हो हो, मग बाकीचं सगळं.
समजा जर भाडं वगैरे असेल समजा बैलाचं तर लवकर जावं लागेल.
हो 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 हो, सगळं सगळं सगळं.
ती खरेदी कुठनं घेतली आणि कशी?
हे खरेदी आपण सा सातारचे म्हणजे खिलार बैलांचे प्रसिद्ध व्यापारी राजू शेटगिरी यांच्याकडून आपण खरेदी केली. म्हणजे आमची दोन तीन बैल म्हणजे कायम त्यांच्याकडेच म्हणजे क- खरेदी असते. घरगुतीचे संबंध त्यांचे आणि आपल्या पहिल्यापासूनच, आणि म्हणजे तेव्हापासून म्हणजे ते म्हणजे त्यांच्यापासून त्यांच्याकडेच आपली खरेदी असते.
बर बर आता त्यांच्याकडे खरेदी असली तरी हाच बैल चालेल असं कधी घेताना त्यांच्याकडे दोन तीन बैल आले, एखादा बैल सांगा की तुम्हाला नाव घेऊन घेतले राजू शेटने किंवा हा बैल तुलाच न्यावा लागेल, बैल तुझ्या कामाचा.
आता काय झालं, ऍक्च्युली आम्ही दुसराच पसंत केला होता आणि आमच्या वडिलांना म्हणजे शेठचा रात्री बारा वाजता फोन आला अचानक की बैल मी तिथे येऊन सोडू का?
बर बर बर
तर बैल सोडू का म्हटले. आम्ही म्हटले ना बाबा नको, बैल बघितल्याशिवाय नको रात्री. मग आमचं वडील सकाळी गेले.
हम्म.
तर आम्ही त्यांनी आधी आणलेला एक बैल पसंत केला होता, पण तो इतका काय असा म्हणजे थोडासा जरा शिकावा नव्हता, तरी मी तिथं तो बैल प- पसंत केला.
हम्म. कामाला आणलेलं नाही.
आणि शेठ म्हटले काय नको, तो बैल नेऊ नको, आपला हाच बैल हा ने, हा बैल गॅरंटीचा आहे बैल आहे असा म्हणून शेठ मी त्यांनी जबरदस्ती केली. पण मग परत वडिलांना बी पसंत पडला आणि मग काय ना मग मला बी जरा समाधान वाटलं, त्यानं जरा आज बऱ्यापैकी काम केलं असं मला बरं झालं.
हम्म. काम केलं.
कारण आमच्या नादाला म्हणजे माझ्या नादाला म्हणजे शेठचा सुद्धा पहिल्यापासून म्हणजे चांगला पाठिंबा आहे. म्हणजे शेठनं कधी आपल्याला कधी नाराज केलं नाही आजपास तरी.
हा, एखादा बैल जरी महाग किमतीचा असला तरी तो आपल्याला दिलेला आहे.
हो, दिलेला दिलेला. बैलाची छाती, अं, चौक आणि चेहरा असं ब- बैल सगळ्या सगळ्या बाजूने पाहिजे.
बर हम्म. आता ह्यांना आवडतो तो कोसा खिलार मध्ये बैल आवडतो. आता ते बी त्यातलाच एक कोसाच बैल आहे जराशी, पण बैल आंडू तुम्हाला आवडतो.
हो, मला कोसा खिलार, धनगरी खिलार ह्या जाती खूप आवडतात.
हा बरं, आवडत्यात पण त्याची अशी कजागी घ्यावी लागते मित्रांनो.
हो.
कोसा बैल म्हटलं की मार्का आला आणि अंडील बैल म्हटलं की पाच सहा कासरं. बरेच आमचे मित्र युट्यूब चॅनल मार्गदर्शनातनं आम्हाला बरेच प्रेक्षक आम्हाला प्रश्न विचारतात, चार कासरे का सहा कासरे? बैलाव पडू नये म्हणून बाहेरचा कासरा असतो आणि त्याला अलगूज घातला जातो वशिंडाला. त्याची माहिती अशी की दुसऱ्या बैलाला मारणार नाही आणि डायरेक्ट असा धरायचा म्हटलं तरी बैल वश सहसा करून वाकत नाही. यासाठी अलगूज आणि बाहेरला घासला मारक्या बैलाला आवर्जून माणसं घालते शेतकरी.
आणि काय सांगाल आम्हाला, मार्गदर्शन काय कराल की बाबा बैल घेतल्यानंतर कसा आणला पाहिजे आता?
मग बैल घेतल्यानंतर कसं आहे, आता त्या रानाची माहिती नसती, जरा जरा त्याला रानाची माहिती होत पाहता आपलं जरा हळूहळू आपलं सा- त्याच्या ठिकाणी आपलं घ्यायला पाहिजे.
बर बर.
मग आता रानाची माहिती होत गेली की मग ते त्यांना मग ऑटोमॅटिक सगळं माहिती होऊन जाते.
हा. आता तुम्ही वडिलांना बरीच मदत करता शेती काम, प्रत्येकाने ही केलीच पाहिजे.
हो हो, केली पाहिजे, केली पाहिजे.
त्याचं एक उदाहरण तुमच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं आहे. आयुष्यात म्हणजे ज्या ज्या वेळेस आपली गाठ पडेल त्यावेळेस तुमच्या बापूंबद्दल तुम्ही कायम सांगत असता, त्याबद्दल काय सांगाल की एक चार शब्द वडिलांसाठी?
हो हो हो. ना ना, आता काय वडील म्हणजे <laughs> आता आता आपण वडिलांचा वडिलांच्या मुळेच आहे की आपण आता.
नाही, ही सर्व वडिलांमुळेच होते.
नाही.
आज ते नाही तर बघाय कोणी नसणार आहे परत.
हो हो हो. मी काय माहितीये का, हे वडील आहे म्हणून हे असली बैल घेतो, वडिलांच्या पश्चात नाही असं.
हा, नाही तरी बी नाद जपाल तुम्ही काय तर वडील आहेत तोपर्यंत बी करायचंय आपल्याला, आणि बापू अशीच खंबीर साथ देणार आहेत म्हणून तर चाललंय इथपर्यंत.
हो ना, नाही नाही तरी फरक आहे नाही. नाही नाही, बापूंची खंबीर साथ आहेत की.
बैलाला कशी सवय, बैलाला सवय चांगली मान म्हणजे
प्रसाद, एक टोपी राहिली तेवढी.
जाऊ दे.